आयुक्त डांगे मैदानात, अवैध कत्तलखान्यांवर कारवाईची उलटी गिनती. अवैध कत्तलखान्यांवर महापालिकेचा दणका लवकरच. शहराच्या मध्यभागी सुरू असलेल्या या बेकायदेशीर कत्तलखान्यांची आज महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः अतिक्रमण विभाग आणि कोतवाली पोलिसांच्या पथकासह थेट पाहणी केली. अचानक झालेल्या हालचालींमुळे परिसरात खळबळ उडाली. काही ठिकाणी धक्कादायक माहिती व संशयास्पद हालचाली समोर आल्या असल्या तरी आज कोणत्याही ठिकाणी प्रत्यक्ष धाड टाकण्यात आलेली नाही. आयुक्त डांगे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आज पाहणी झाली आहे, पण पुढे अवैध कत्तलखान्यांवर कठोर कारवाई होणारच. या इशाऱ्यामुळे आता शहरात चर्चेला उत आला आहे.
पोलीस प्रशासनासोबत झेंडीगेट परिसरातील जे काय अवैध कत्तलखाने आहेत, राहतं घर आणि त्याच्या शेजारी बांधलेले जे कत्तलखाने आहेत त्याची आम्ही पाहणी केली आणि पोलीस प्रशासन आणि महापालिका एकत्रित बसून ते सर्व जमीनदोस्त करण्याचा आम्ही लवकरच कारवाई हाती घेत आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.